मित्र हो, मी आनंद करंदीकर. मी विचारवेधचा एक कार्यकर्ता आहे. यावर्षी आपलं विचारवेधचं संमेलन जाती अंतासाठी करू काही अशा विषयावर झालं. त्यानंतर आलेले कार्यकर्ते असं म्हणाले की आपण स्थानिक संमेलनं पण घेऊ. मग महाराष्ट्रात नऊ ठिकाणी मार्च महिन्यात, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये स्थानिक संमेलनं झाली. तिथे ज्या कार्यकर्त्यांशी चर्चा झाल्या, जे प्रश्न पुढे आले, त्यातनं असं लक्षात आलं की जातींचा प्रश्न हा फार गंभीर आहे. त्यामुळे खूप अन्याय घडतायत, देशाचा आर्थिक विकास खुंटतो आहे, वैज्ञानिक प्रगती खुंटते आहे. इतकंच काय, पोटजातीत लग्न केल्यामुळे अनुवंशिक दोष आणि रोग असलेली मुलंही जास्त जन्माला येत आहेत. या सगळ्या विषयांवर मी बोलणारच आहे क्रमाक्रमाने. पण हे सगळं असल्यामुळे जाती कशा जातील हे वेगाने बघण्याची गरज आहे. त्यासाठी काय केलं पाहिजे? त्यासाठी जे कार्यक्रम केले पाहिजेत त्यातला एक महत्त्वाचा कार्यक्रम मिश्र वस्त्या निर्माण करणं असा आहे. मी आत्ता तुमच्याशी या मिश्र वस्त्या निर्माण करण्याची गरज आणि तुम्ही त्याच्यात सहभागी होऊ शकलात तर तुम्हाला सहभागी होण्याचं आवाहन करण्यासाठी बोलतो आहे. तुम्हाला माहिती आहे की आपल्या परंपरेत गावगाडा आणि ह्या गावगाड्यात प्रत्येक जातीची वस्ती वेगळी असायची. दलितांच्या वस्त्या गावाच्या बाहेर असायच्या. <coughs> त्यातून प्रत्येक जातीचा एक वेगळा अभिमान निर्माण व्हायचा. आता औद्योगिक प्रगती झाली आहे, भांडवलशाहीचा विकास झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना गाव सोडा आणि शहरात या असं आवाहन केलं. अशी आशा होती की या शहरी वस्त्यांमध्ये हा गावगाडा राहणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे, वस्तुस्थिती अगदी वेगळी झाली. जात ही इतकी भक्कम आहे की ती शहरात आली तरी वस्ती वस्तीनिहाय जातीच्या वेगळ्या वस्त्या होतात. आता हे शूटिंग जिथे चाललंय तो आमचा स्टुडिओ हा अथश्री नावाच्या सोसायटीत आहे. ह्या सोसायटीत तीनशे फ्लॅट आहेत. त्यातले जवळजवळ दोनशे ऐंशी फ्लॅटमध्ये ब्राह्मण राहतात महाराष्ट्रातले आणि उरलेल्यात इतर प्रांतातले ब्राह्मण राहतात. पण इथे कोणी महार मांग असे राहत नाहीत. आणि येरवड्याला तुम्ही गेलात आणि एक झोपडपट्टी पाहिली तर तिथे सगळे मांगच राहतात.
अशा जातीनिहाय वस्त्यांमुळे काय होतं? एक तर आर्थिक नुकसान खूप होतं. म्हणजे पुण्यामध्ये ज्या मध्यमवर्गीयांच्या वस्त्या आहेत, मोठाल्या बिल्डिंगी, पन्नास मजली उंच, रात्री खाली पहा त्या बिल्डिंगकडे, दहा पंधरा टक्के खिडक्यात दिवे दिसतात, बाकी सगळे फ्लॅट रिकामे आहेत. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांच्याकडे फ्लॅट आहेत, पण ते भाड्याने देत नाहीत, कारण की त्यांना ते आपल्या जातीबाहेर भाड्याने द्यायचे नसतात. आणि ज्यांना गरज आहे त्यांना हे फ्लॅट भाड्याने मिळत नाहीत, कारण की आमच्या जातीबाहेरच्या माणसाला आम्ही देणार नाही. आपल्या विचारवेधच्याच एका कार्यकर्त्याला, तो दलित जाती आहे, त्यांनी जर आंतरजातीय लग्न केल्यावर जागा मिळायला किती त्रास झाला. तेव्हा वस्ती जातीप्रमाणे वेगळी झाली की पहिला तोटा हा घरं वाया जातात, रिकामी घरं पडून राहतात. दुसरा महत्त्वाचा तोटा, ते आणि आम्ही असा फरक स्पष्ट सातत्याने मनात राहतो. आम्ही आम्ही ते ते, आणि मग त्यांच्यात दोष काढायचे. मग ते मांसाहार करतात, आम्ही करत नाही, काय चांगलं करतात माहीत नाही. ते घाण राहतात, आम्ही स्वच्छ राहतो. बऱ्याच वेळा आम्ही स्वच्छ राहतो ही ब्राह्मणांची भूमिका, मी वैयक्तिकरित्या स्वच्छ असतो, सार्वजनिकरित्या घाण करतो आणि ती मी साफ करत नाही अशी असते. मग आमची गटारं तुंबलेली साफ करायला आम्हाला दुसरे गटार कामगार लागतात. हे सगळं जातीनिहाय वस्त्या असल्याचा परिणाम आहे. जर वेगवेगळ्या जातीतले लोक एकत्र राहायला लागले तर त्यांना एकमेकांच्या चालीरीती समजतील, एकमेकांची जेवणं समजतील, एकमेकाची संस्कृती समजेल. तुम्हाला शेजाऱ्यांकडनं कधीतरी बिर्याणी खायला येईल, तुम्ही घरातले मोदक शेजाऱ्यांना पाठवाल. तेव्हा विचारवेधनी असं ठरवलं आहे की आपण मिश्र वस्त्या, ज्या वस्तीमध्ये समजा दहा घरं असली तर एका जातीतली दोन घरं नसतील, दोनापेक्षा जास्त नसतील, म्हणजे निदान पाच जातीतले लोक दहा घरात एकत्र राहतील, अशा वस्त्या निर्माण करायच्या. ह्या वस्त्यांमध्ये अजूनही काही विशेष असेल, कारण की एकमेकांची संस्कृती समजून घ्यायची तर प्रत्येकाला वेगळं मोठं स्वयंपाकघर असण्याची गरज नाही. हां, तुमच्याकडे एक अगदी लहान स्वयंपाकघर असेल ज्याच्यात तुम्ही सकाळी उठून चहा करून पिऊ शकाल, पण सामूहिक स्वयंपाकघर असेल सामूहिक करमणुकीची खोली असेल, सामूहिक अभ्यास खोली असेल. त्यामुळे तुमचं घर जरी एक मोठी खोली आणि त्याच्यात एक लहानसा ओटा असला तरी तुम्हाला सगळ्या मोठ्या सुविधा प्राप्त होतील आणि तुमची इतरांशी चांगली सरमसळ होईल. त्यातनं इतरांच्या संस्कृतीशी तुमची चांगली पहिचान होईल. आणि आत्ता ज्या वन बी एच के घराला पुण्यामध्ये समजा पन्नास लाख रुपये द्यावे लागतात, तर ह्या रचनेतनं पैसे वाचतील. कारण की सामूहिक असलं की प्रत्येकाला खर्च कमी येतो. त्यामुळे पन्नास लाखाच्या सुविधा तुम्हाला चाळीस लाखात मिळू शकतील. आम्ही आत्ता अशा शोधात आहोत की पहिली दहा कुटुंब मिळावी. त्यांना आज तरी घर हवं आहे किंवा अजून पाच वर्षांनी घ्यायचं आहे, दहा वर्षांनी घ्यायचं आहे, किंवा असलेलं घर असूनसुद्धा त्यांना या नव्या मिश्र वस्तीत राहायला यायचं आहे. सगळ्यांचं स्वागत आहे. एकदा पहिली दहा कुटुंब मिळाली की मग त्यांच्या गरजा काय आहेत हे लक्षात घेऊन ही मिश्र वस्ती कुठे उभारायची ते आपण ठरवू. यासाठी जाणकार बिल्डरनी सहकार्य द्यायचं कबूल केलं आहे. ही कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, तिचं सगळं लीगल फॉर्मॅलिटीज अत्यंत स्पष्ट असतील आणि गुंतवणूक करणाऱ्यांचे पैसे कुठेही जाणार नाहीत आणि त्यांना घर विकता येण्याची शक्यता नक्की असेल. तेव्हा मला तुम्हाला आवाहन असं करायचं आहे की तुम्ही मिश्र वस्तीत राहायला यायचा विचार करा. तुम्हाला जर रस असला, अधिक चर्चा करायची असली तर माझ्याशी जरूर संपर्क साधा. आमचे कार्यकर्ते अनिकेत साळवे, त्यांचा नंबर आहे eight four four six nine eight two three zero three. तो तुम्हाला दिसतोच आहे पडद्यावर. त्यांच्याशी संपर्क साधा. जर इतर नऊ जोडपी मिळाली तर मी स्वतःसुद्धा मिश्र वस्तीत राहायला जायला तयार आहे आणि माझी सहकारी सहचारिणी सरिता पण तिथे राहायला यायला तयार आहे. म्हणजे तुम्हाला बघा, एक चांगलं जोडपं नक्की कोण मिळणार हे कळलं, आनंद आणि सरिता. तेव्हा जरूर विचार करा.